Good morning everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यावर शेअर करणार आहे माझं सकाळी सात ते दुपारी बारा वाजेपर्यंतचं पूर्ण मॉर्निंग रुटीन. तर सकाळची कामं, स्वयंपाक, आवरावर आणि त्यानंतर जो काही वेळ असतो मधला तो मी माझ्या स्वतःसाठी देते. स्वतःसाठी म्हणजे जो काही मला आज व्हिडिओ अपलोड करायचा आहे ना, तर त्याचं एडिटिंग, व्हॉइस ओव्हरिंग, तर ह्या सगळ्या गोष्टी मी दुपारच्या वेळेमध्ये करत असते. तर हे सगळं मी कसं मॅनेज करते ना, तर तेच या व्हिडिओमध्ये मी तुमच्यावर शेअर करणार आहे. तर त्यासाठीच व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट्स करायला तर अजिबात चुकू नका आणि चॅनलला तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. ज्यांनी मला अजूनही सबस्क्राईब केलेलं नाहीये, नक्की सबस्क्राईब करा. माझ्या दिवसाची सुरुवात म्हणजे सकाळी उठण्याची वेळ जी आहे तर ती आहे सात वाजता. कितीही म्हटलं लवकर उठायचं तरी माझ्याकडनं काही उठवलं जात नाही. एक दिवस उठते आणि महिनाभर तर अजिबातच उठत नाही. तर त्यापेक्षा मी सात वाजता कंटिन्यू उठत असते आणि त्यावेळेला मला जागसुद्धा येते. तर सकाळी सात वाजता उठलं की फ्रेश व्हायचं, देवांना नमस्कार करायचा आणि त्यानंतर लगेच आपल्या किचनमध्ये यायचं. पूजा माझी काही सकाळी सकाळी होत नाही. ज्या दिवशी मुलांना सुट्टी असते तर त्या दिवशीच मी सकाळी पूजा करते. नाहीतर मग पहिली सुरुवात होते तर ती टिफिन बनवण्यापासून. तर म्हणून किचनमध्ये यायचं. किचनमध्ये आल्यानंतर पहिलं तर मी पीठ मळून घेत असते. पीठ मळलं की दुसऱ्या बाजूला भाजी बनवते आणि नंतर पोळ्यांना सुरुवात करते. आता फक्त स्वयंपाकच करायचा नसतो या वेळेमध्ये, तर मुलांची तयारीसुद्धा करून द्यावी लागते. माझा शर्ट कुठे, माझे सॉक्स सापडत नाहीये, त्याचबरोबर मला टॉवेलच दे. तर ह्या सगळ्या गोष्टी करता करता मला स्वयंपाक करावा लागतो. म्हणजे आपण सगळ्याच जणी करत असतो. जसं आता आरुष त्याच्या त्याच्या हाताने अंघोळ करतो, पण बाकीच्या सगळ्या वस्तू मात्र त्याच्या हातामध्येच द्याव्या लागतात. टॉवेलच दे, हे दे, ते दे. मग ते सगळं करता करता आपल्या इकडे स्वयंपाक करून घ्यायचा. तर आज मी बनवलेली आहे मस्त कांद्याची पात आणि त्याचबरोबर पोळी. एकच भाजी करून चालत नाही बरं का, अजून एक भाजी बनवावी लागते, ती म्हणजे रसाभाजी. तर ती मात्र सगळेजण गेले की त्यानंतर करते, कारण कारण तोपर्यंत त्यांचीच आवरावर चालत असते. मला काही वेळच भेटत नाही दुसऱ्या भाजीसाठी. आणि मुलांना पण स्कूलवरनं आलं की भूक लागलेली असते, मग त्यावेळेला भाजी मात्र लागतेच. एका भाजीमध्ये होतच नाही. मग मात्र सकाळी सकाळी ना एकच भाजी बनवून घेते आणि पहिलं त्यांचं सगळ्यांचं आवरून देत असते. तर चला इथे माझा स्वयंपाक तयार झाला. त्यानंतर मी लगेच आहे ना टिफिनसुद्धा भरून घेतला आरुषचा. तर आता आमचे ना स्पोर्ट्स डे चालू आहे, त्यामुळे आम्ही तीन तीन पाण्याची बॉटल नेत असतो स्कूलला. एका पाण्याच्या बॉटलमध्ये असतं आमचं लिंबू पाणी, दुसरी बॉटल असते तर त्यामध्ये तो ओ आर एसची जी काही पावडर आहे ती मिक्स करून घेत असतो आणि पण ती जशी लागली तशी स्कूलमध्येच करतो. त्यानंतर तिसऱ्या बॉटलमध्ये आम्ही नॉर्मल पाणी घेऊन जातो. त्याचबरोबर आम्हाला त्याच्याबरोबर अजून सलाडसुद्धा द्यावं लागतं. गाजर, बीट, काकडी, टमाटा तर ह्या सगळ्या गोष्टी कट करून द्याव्या लागतात. आता हे इतकं सगळं तो घेऊन जातो बरं का, पण त्यातलं फक्त ट्वेंटी पर्सेंट तो खातो आणि एटी पर्सेंट मात्र त्याच्या मित्रांसाठी घेऊन जात असतो. आणि माझीसुद्धा सकाळी-सकाळी एवढी धावपळ करून देतो आणि आल्यावर सांगतो, मी माझ्या मित्राला हे दिलं आणि ते दिलं, मी इतकंसंच खाल्लं. तर असं असतं. पण कसं असतं ना, मुलांनी जर डिमांड केली आणि आपण ती सकाळी-सकाळी पूर्ण नाही केली ना, दिवसभर आपलं मन आपल्याला खात असतं. अगं पोरांनी मागितलं होतं, आपण दिलंच नाही. मग त्यापेक्षा मग थोडीशी धावपळ का होईना, पण ते सगळं मी त्याला टिफिनला देतच असते. ते सगळी त्याची टिफिनची बॅग आहे तर ती व्यवस्थित मी पॅक करून दिली आठवणीने. आता चला त्याला खाली सोडून आली. वरती आल्यानंतर मात्र हा जो काही किचनवर मस्त पसारा होता, जी काही रांगोळी होती ना, तर ती आता मी आवरून घेते. ही अशी धावपळ माझी दररोजची ठरलेलीच आहे बरं का. आता मला त्याची सवय झाली, इतकं काही वाटत नाही. साडेसात वाजेपर्यंत मी किचनमध्ये येते. साडेसात ते साडेआठ पर्यंत म्हणजे आरुष जाईपर्यंत आहे ना माझा स्वयंपाक होऊन जातो. तिघांची डबे होऊन जातात, पोळ्या झालेल्या असतात, फक्त एक भाजी मात्र तेवढी बाकी असते. आणि त्याला सोडून एकदा आलं की नंतर हा जो काही किचनवर छान पसारा झालेला असतो ना, तो पटापट आवरते. हे सगळं आवरत असताना मात्र श्लोकसाठी पाणीसुद्धा उतरायला सोडून देते तिकडे. आणि आमच्याकडे गीझर आहे बरं का, आणि सध्या थंडी इतकी आहे त्यामुळे गीझरचं जे काही पाणी आहे ना, तर ते लवकर गरम येत नाही, त्यामुळे बारीक नळ करावा लागतो जेणेकरून गरम पाणी येईल. हे पाणी जोपर्यंत उतरतंय ना तोपर्यंत मात्र मी दुसरं काम करून घेते, कारण सकाळच्या वेळेमध्ये जितकी कामं फास्ट होतात ना ती मात्र दुपारी नाही होत. आणि एकदा सगळे घरातनं गेले ना मग मला पण काम आवरायला जरा कंटाळा येतो, बोरच होऊन जातं. त्यामुळे मग जेवढं काम आवरलं जाईल तेवढं मी करूनच घेते. काल माझ्याकडनं जरा जास्तच पीठ मळलं गेलं आणि मी ना जे काही आपण पीठ मळलेलं असतं ना ते रात्री मी फ्रीजमध्ये ठेवतच नाही, कारण मला ती पोळी बनवायलाही आवडत नाही आणि त्या पोळ्या खायला तर अजिबातच नाही. त्यामुळेच मी त्या सगळ्या पोळ्या लाटून घेतल्या आणि सकाळी मात्र त्या जास्त उरलेल्या आणि मग म्हटलं आता याचं काय करायचं, एकतर कुटके बनवूया नाही तर मग छान असा भुगा बनवूया कांदा टाकून. काय करू काय करू असं ठरवता ठरवता फायनली मी भुगाच करायला घेतला. आता यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण आणि थोडे शेंगदाणे तर असं टाकून आहे ना हे सगळं बारीक करून घेतलं आणि ते सगळं एकजीव करून घेतलं, असं मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतर आता मस्त आता फोडणी देते. आता नॉर्मल आपण जशी फोडणी देतो तसंच कढई घेतली, त्यामध्ये तेल टाकलं, जिरं मोहरीचा तडका दिला आणि कांदा टाकायला मात्र भुग्यामध्ये विसरायचं नाही. जेव्हा आपण हा भुगा खातो आणि त्यावेळेला जो काही कांदा असतो ना तो जेव्हा दाताखाली येतो ना इतका भारी लागतो ना, इतकी छान चव येते. तुम्हाला आवडतो का नाही हा भुगा? आता तुम्ही भुगा म्हणतात की चुरमा म्हणतात ते तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा. आम्ही शक्यतो भुगाच म्हणतो आणि कधी-कधी चुरमासुद्धा म्हणत असते. कांदा छान ब्राऊन झाला त्यानंतर मी त्यामध्ये मीठ ॲड केलं आणि जी काही पोळी आपण छान मिक्सरमधनं बारीक केलेली होती ना तर ते पण त्यामध्ये ॲड केलं. पण पण मी यामध्ये हळद ॲड केलेली नाहीये. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की करा, मला काही इतकं आवडत नाही, त्यामुळे मी बिना हळदीचाच हा चुरमा बनवला आणि खूप छान टेस्टी झाला होता. तो कसाही बनवला, फक्त कांदा टाकायचा, खूप चवदार लागतो. तर त्यावर कोथिंबीरसुद्धा मी टाकून घेतली आणि चला आता श्लोकची तयारी करून घेते. तर श्लोकचा पण मी इथे टिफिन भरून घेतला, जी काही भाजी उरलेली होती ती पण काढून ठेवली.
श्लोकच्या टिफिनमध्ये मला अशीच पोळी द्यावी लागते तुकडे करून. त्याला तुकडे करण्याचा इतका कंटाळा येतो आणि मग तो खात पण नाही. त्यापेक्षा मीच त्याला छान असे छोटे-छोटे तुकडे करून देते आणि गोड म्हणून आहे ना बिस्किटसुद्धा देत असते. तर चला आता इथे माझा त्याचा टिफिनसुद्धा तयार झालेला आणि आता त्याची बॅगसुद्धा थोडीशी भरून द्यावी लागते. आता याची बॅग मी रात्रीच भरून ठेवत असते, पण तो रात्री झोपेपर्यंत बॅगमधल्या सगळ्या वस्तू बाहेर काढा, मध्ये ठेवून द्या, हेच दाखव, तेच दाखव करत बसतो. त्यामुळे त्याची बॅग सकाळी उठल्यानंतर एकदा पुन्हा व्यवस्थित भरून द्यावी लागते. आता तुम्हाला इथे मस्त अंथरूणसुद्धा दिसतंय, गादी वगैरे. तर मी तुम्हाला कालच बोललो होतं की माझे सासरे आलेले आहेत आणि काल भाजीपालासुद्धा त्यांनी खूप सारा आणला होता. तर तो पण आज मला व्यवस्थित निसून पुसून ठेवायचा आहे. आणि आज सकाळी ते आणि आरूचे पप्पा आहेत, तर ते दहाव्यासाठी गेलेले आहेत. तर दहाव्यासाठी ते आले होते खास म्हणजे. तर सकाळी सकाळी ते गेले आणि जे काय अंथरूण आहे ना, मग तिथल्या तिथेच मी घड्या करून ठेवल्या आणि आता श्लोकला सोडून आली की मग आवरून घेईल. तर चला आता इथे मी श्लोकला उठवायला आले आणि त्याचं दररोज असंच असतं, अजिबात लवकर उठत नाही. आणि एकदा जर उठला ना, तर उठण्यासाठी पाच मिनिटं घेतो आणि त्याचं सगळं आवरण्यासाठी फक्त पंधरा मिनिटं घेतो. म्हणजे वीस मिनिटामध्ये तो सगळं आवरून स्कूलमध्ये असतो. तर फक्त उठण्यासाठी पाच मिनिटं त्याला द्यावेच लागतात. त्याच्याशी छान-छान गोड-गोड गप्पा माराव्या लागतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला माझ्या केसांबरोबर खेळायला ना खूप आवडतं. रात्रीसुद्धा झोपायला कुशीत नाही झोपणार, पण केस मात्र हातात घेऊनच झोपतो. तर असं आहे. तुमचे मुलं असं करतात का? करत असाल तर नक्की एक गोड कमेंट करा. तर चला आता त्याला मी छान अशी अंघोळ घालून घेतली आणि त्यानंतर हा बेडसुद्धा आवरून घेते. आणि आज आहो गेलेले आहेत, अ, जसं मी तुम्हाला म्हटलं दहाव्यासाठी, म्हणून हा बेड मला इतक्या लवकर आवरायला भेटला. नाहीतर हा बेड मी दहा वाजताच आवरते. अ, ब्लँकेटच्या घड्या करणं, सगळं बेडशीट चेंज करायचं असलं तर बेडशीट चेंज करणं किंवा मग झटकून वगैरे आवरून घेणं. पण आज ते नाही आहेत म्हणून मग मी आज सकाळी सकाळी बेडसुद्धा आवरला, ब्लँकेट वगैरे सगळं ठेवून दिलं आणि तोपर्यंत श्लोक मात्र मस्त पाण्यामध्ये खेळत होता. आणि त्यानंतर मात्र त्याची तयारीला सुरुवात केली. छान-छान असा त्याचा स्कूलचा ड्रेस घालून दिला, मस्त स्वेटरसुद्धा घालून दिलं आणि सकाळी सकाळी ती इतकी थंडी असते ना, स्वेटर तर कंपल्सरी घालावंच लागतं. तर चला अजून छोटा आहे त्यामुळे त्याची सगळीच तयारी करावी लागते, अंघोळीपासून तर सॉक्स घालेपर्यंत. आणि मुलं किती मोठी झाली ना तरीही त्यांना प्रत्येक गोष्ट हातात द्यावीच लागते. आपल्यालाच आवरून द्यावं लागतं, पण आपल्यालाच वाटतं मोठे झाले की त्यांच्या हाताने आवरून घेतात, पण कसलं काय. तर चला हे जे काही कानाचं आहे ना, याचं ते इतकं ट्रेंड आलेलं आहे ना स्कूलमध्ये सगळ्या मुलांकडे, त्यामुळे त्यालासुद्धा मला ते घेऊन द्यावं लागलं. पण जेव्हा घ्यायला गेली तेव्हा मात्र दोन घ्यावे लागले, एक त्याच्यासाठी आणि एक आरूसाठी. तर तो दररोज स्कूलला न चुकता घालूनच जातो बरं का. त्याला खूप सारं इथे मी प्यार करून घेतलं आणि आता मी त्याला स्कूलला सोडवायला चालली. आता त्याला मी काही बस अ, किंवा व्हॅन वगैरे लावलेली नाही आहे. त्याला मी सोडवायला जाते आणि घ्यायलासुद्धा मी जाते. पण आरुषला आम्ही बस लावलेली आहे. त्याला स्कूलला सोडून आली. घरी आल्यानंतर मात्र पहिलं काम असतं ते म्हणजे मशीन लावून देणं. कारण बाकीची घरातली सगळी कामं आवरेपर्यंत माझं इकडे मशीनसुद्धा झालेलं असतं. त्यामुळे पहिलं मशीनच लावून देते.
साडेनऊ वाजेपर्यंत माझ्या इतक्या साऱ्या गोष्टी ह्या आवरून होतात आणि त्यानंतर मात्र साडेनऊ ते साडेदहा वाजेपर्यंत मी थोडासा टाईमपास करते. आता हा टाईमपास करता-करता माझी कामही चालू असतात बरं का. कारण आता जर अहो असते ना, तर त्यांचा चहा करणं, नाश्ता देणं, टिफिन भरून देणं ह्या गोष्टी माझ्या आता चालू असतात. पण आज पण आज ते तिकडे गेले त्यामुळे ते आता स्किप झालं. पण हो, आम्ही या वेळेमध्ये चहा पितो, त्यानंतर नाश्ता असेल तर नाश्ता करतो किंवा मग नसलं काही नाश्त्याला तर मग जी काही भाजी-पोळी बनवली असते टिफिनला तर ती खाऊन घेत असते. तर ह्या गोष्टी आमच्या होतात आणि त्याचबरोबर दुसरासुद्धा टाईमपास चालू असतो, तो म्हणजे इंस्टाग्राम असू द्या, फेसबुक असू द्या, व्हॉट्सअप असू द्या, तर त्यावर मेसेज वगैरे चेक करणं, त्यानंतर वाय टी स्टुडिओमध्ये जायचं, कोणत्या व्हिडिओला किती व्ह्यूज आले, किती सबस्क्रायबर वाढले, त्याचबरोबर किती डॉलर्ससुद्धा जमा झाले. आता खूप सारे काही डॉलर्स माझ्याकडे नाही आहे, पण हो, आता जमा व्हायला मात्र सुरुवात झालेली, ते चेक करायचं. साडेनऊ ते साडेदहा पर्यंत थोडंसं रिलॅक्स असते मी. म्हणजे आहोंचं इतकं काही नसतं, की ह्याच वेळेला गेलं पाहिजे, माझी बस आहे वगैरे ह्या गोष्टी नसतात. त्यामुळे ते अ, साडेदहा पर्यंत घरातनं बाहेर पडतात. मग तोपर्यंत मी पण रिलॅक्समध्ये थोडासा टाईमपास, थोडीशी कामं आवरत-आवरत माझा वेळ जातो. पण ते एकदा जर घराच्या बाहेर गेले ना, त्यानंतर मात्र माझा स्पीड मात्र वाढला जातो. पटापट सगळी कामं आवरते, कारण कारण जेवढं माझं लवकर आवरलं जातं ना, तितकाच वेळ मला जास्त YouTubeसाठी देता येतो. मग ते व्हॉईस ओव्हरिंग असू द्या, एडिटिंग असू द्या. आता याच्यासाठी खूप वेळ लागतो बरं का. बघायला असं वाटतं की दहा मिनिटाचा व्हिडिओ, एक मिनिटाचा व्हिडिओ किती वेळ लागत असेल. पण खरं सांगू, मला तरी ना तीन साडेतीन तास लागतात शॉर्ट आणि लाँग व्हिडिओ बनवण्यासाठी. त्यामुळे मी सकाळी जेवढी माझी पटपट कामं आवरली जातील ना, तितकं मी आवरून घेते. याचं त्याचं उरकण्यापेक्षा आपण आपल्या कामामध्ये व्यस्त असलेलं कधीही चांगलं. ही मला असंच बोलली, तो मला तसंच बोलला आणि मग काय दोन तीन दिवस त्याच टेन्शनमध्ये आपण असतो. मग मुलांवर चिडचिड करायची, अहोंवर चिडचिड करायची. त्यापेक्षा आपण असं काहीतरी काम केलं ना, तर त्यामध्ये आपला वेळ निघून जातो. जेव्हा आपण आपल्याला स्वतःला एखाद्या कामात गुंतवून घेतो ना, तर बोलणाऱ्यांकडेही लक्ष द्यायला वेळ नसतो आणि कोणाचं उरकण्याकडे तर अजिबातच नाही. कधी-कधी माझं बारा वाजेच्या आतसुद्धा आवरलं जातं किंवा कधी उशीरसुद्धा होतो. पण बारा ते सहाचा जो काही पिरियड असतो ना, त्यामध्ये मी फ्री असते. त्या पिरियडमध्ये किती फोन बघणार, किती झोपा काढणार. तर अ, हे करण्यापेक्षा मी मला ह्या यूट्यूब चॅनल ओपन करून त्यामध्येच खरंच गुंतवून घेतलेलं आहे. त्यामुळे मला आता वेळच भेटत नाही आणि त्याचबरोबर घरात बसून मी सुद्धा काहीतरी करतीये, फक्त टाईमपास आणि झोपाच नाही काढत, तर याचासुद्धा मला आनंद असतो. आणि एखाद्या कामामध्ये कन्सिस्टन्सी किंवा दररोज प्रयत्न जर करत राहिले ना, तर त्यामध्ये यश नक्कीच भेटतं. तर चला, मी सुद्धा प्रयत्न करत राहणार आहे, यश मला एक दिवस तरी नक्की भेटेल. आता मी ते छान झाडून घेतलं, घरं पुसून घेतले, जे काही मशीन झालं होतं तर ते कपडेसुद्धा मी वाळत टाकले. सुकलेले कपड्यांच्यासुद्धा मी लगेच घड्या करायला घेतल्या आणि अहोंनी इथं बघितलं ना तुम्ही कपाट कसं करून ठेवलं होतं, तर त्यांच्या पण व्यवस्थित कपड्यांच्या घड्या घातल्या. जे प्रेसला मला कपडे द्यायचे ना, ते पण बॅगमध्ये भरून आता ते ठेवून देते. अजून एक दोन दिवस वाट बघेल शर्टची, म्हणजे एक दोन निघतीलच आणि तेव्हा मी एकदमच ते कपडे प्रेसला देऊन टाकेल. तर आता माझी सगळी कामं घरातली आवरून झाली. तर आज माझं काम लवकर आवरलं की उशीर आवरलं हे तुम्हाला सगळ्यात शेवट कळेलच. किचन छान माझा आवरून झाला, हॉलसुद्धा मस्त आवरलेला आहे. इथे श्लोकनी खेळण्या खेळली होती, तर त्याने तसा आवरला म्हणून मी त्याला काही हात लावला नाही. बेड पण मस्त आवरलेला आहे. तर चला, कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. Bye bye.